शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला उदंड प्रतिसाद. जिल्हाप्रमुख माधव पावडे यांचा लोकउपयोगी उपक्रम. महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाप्रमुख माधव पावडे यांच्या पुढाकारातून दिनांक 2 जुलै ते 28 जुलै या कालावधीत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी आणि नेत्ररोग रुग्णांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराची सुरुवात आज पुयनी येथून करण्यात आली असून पहिल्याच दिवशी 238 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी 24 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया उदगीर येथे लायन्स क्लबच्या नेत्रालय रुग्णालयात करण्यात येणार आहे. संपर्क प्रमुख शिवसेना भुजंगदादा पाटील, जिल्हाप्रमुख शिवसेना माधव पावडे, जिल्हा संघटक नेताजी भोसले, माजी सभापती नरहरी वाघ, महानगर प्रमुख पप्पू जाधव, माजी नगरसेवक मुकुंद जवळगावकर, कामगार सेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब पावडे, उपजिल्हाप्रमुख व्यंकोबा येडे, उपजिल्हाप्रमुख विजय बगाटे, तालुका प्रमुख गणेश शिंदे, चंद्रकांत भोसले, पुयनीचे माजी सरपंच बाबूराव पावडे, प्रकाश महाराज पुयनीकर, दर्यापूरचे सरपंच विलास सूर्यवंशी, संजयराव पावडे, उपशहर प्रमुख बंडू देशमुख, मनोहर लोलगे, काशीनाथराव पावडे, इस्माईल शेख, बेगाजी पावडे, परसराम पावडे, मोतीराम पावडे, युवासेना उपजिल्हाप्रमुख संतोष पावडे, प्रल्हाद पावडे, नवज्योत सिंग, शिवाजी पावडे, अभिजित बालके, बंटी पावडे, सुनील पावडे, नारायण पावडे, गोविंद किरकन, सुदाम आव्हाड आदी यावेळी उपस्थित होते.
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब यांचा 27 जुलै रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्त नांदेड उत्तर विभागाचे कर्तव्यदक्ष जिल्हाप्रमुख माननीय माधवराव पावडे यांनी उदयगिरी नेत्र रुग्णालय उदगीर आणि नांदेड जिल्हा शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने हा नेत्ररोग शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामीण भागातील 45 गावे आणि संपूर्ण शहरातला भाग या विभागामध्ये संपूर्ण 25 दिवस हे शिबिर लगातार चालू राहणार आहे. या ठिकाणी ज्या लोकांना नेत्ररोग आढळून येईल त्यांच्यासाठी खास यांनी माधवरावांनी या ठिकाणी येऊन बसेसची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पेशंटला बसेसमध्ये घालून उदगीरला नेऊन त्या ठिकाणी ऑपरेशन करून परत ज्याच्या त्याच्या गावात आणून सोडण्याचा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे.
त्याचा शुभारंभ आजपासून झालेला आहे आणि उद्धवजीचा वाढदिवसापर्यंत दिनांक 27 तारखेपर्यंत लगातार कंटिन्यू हे चालू राहणार आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस हा 27 जुलै रोजी आहे आणि 2 जुलै ते 27 जुलै या दरम्यान आम्ही नांदेड उत्तर विधान मतदारसंघातील सर्व ग्रामीण भागातले 42-40 गाव आणि शहरी भाग हे पूर्ण एक मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे शिवसेना नांदेड जिल्हा उत्तरच्या वतीनं. आणि या शिबिरामध्ये जे जे पेशंट मोतीबिंदूचे निघतील, ज्यांना ज्यांना मोतीबिंदू असेल त्यांचा पूर्ण ऑपरेशनचा खर्च हे शिवसेना नांदेड उत्तरच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्या पेशंटला घरून घेऊन जाणे आणि ऑपरेशन करून घरी आणून सोडणे इथपर्यंतचा पूर्ण रक्त तपासण्या असतील, ऑपरेशन असेल ते पूर्ण मोफत होणार आहे. आणि या शिबिराचा उत्तर विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त माता भगिनींनी आणि नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे.